पुण्यातली अपघातांची मालिका संपायचं नाव घेत नाहीये. परवाच दिवशी पुण्यातल्या गंगाधाम चौकात झालेल्या अपघातामध्ये एका महिलेचा बळी गेला होता. त्यानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये आज अतिशय भीषण अपघात झाला. मी आता याच घटनास्थळावरती उभी आहे आणि या सुद्धा अपघातामध्ये एका तरुणीचा बळी जो आहे तो गेलेला आहे. हा जो परिसर आहे तो सुखसागर नगरचा परिसर आहे, म्हणजे गंगाधाम पासून अवघ्या 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावरती हे लोकेशन आहे. आणि या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास एक कार जी आहे त्या कारने या तरुणीला धडक दिली आणि त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला पाहायला मिळतो. आपण आत्ताही या ठिकाणी पाहिलं तर या कारचे काही पार्ट्स जे आहेत ते याच ठिकाणी पडलेले दिसून येत आहेत. ही कार इतक्या जोरात धडकलेली होती की समोर झाडावरती जी झाडाच्या बाजूला जी सायकल पार्क केलेली होती त्या सायकलचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. पुढचं टायर जर आपण पाहिलं सायकलचा तर पुढचा भाग पूर्णपणे दबलेला आहे, खराब झालेला आहे. आणि बाजूचा हा संपूर्ण परिसर जो पाहतोय या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड ह्या तरुणीचा जेव्हा या ठिकाणी मृत्यू झाला त्यानंतर रक्त सांडलेलं होतं. हा सगळा परिसर आता कुठे स्वच्छ करण्यात आला. या ठिकाणी जी गाडी होती ती गाडी सुद्धा या ठिकाणावरून हलवण्यात आलेली आहे. मात्र पुन्हा एकदा आज 21 वर्षीय तरुणीचा अशाच पद्धतीच्या अपघातात बळी गेलेला आहे. श्रेया येवले असं या तरुणीचं नाव होतं आणि तिचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आपल्याबरोबर खरं तर काही प्रत्यक्षदर्शी वगैरे इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं काय घडलं होतं. या ठिकाणी आपण बघितलं तर वसंत तात्यांनी भेट दिलेली आहे. तात्या, काय सांगाल, सलग दुसरा तिसरा दिवस एकाच एरियामध्ये अपघात घडतायत आणि जागीच मृत्यू होत आहे.
आत्ताचा हा अपघात पाहिला तर इथं मला वाटतं की आत्ता इथलं कार्यकर्त्यांनी सांगितलं की संबंधित जो कोणी ज्याच्याकडनं हे फेटल झालं आहे तो या ठिकाणी गाडी शिकत होता आणि आत्ता इथं आल्यानंतर या भागातल्या नागरिकांच्या सुद्धा तक्रारी त्याचं की इथं DP road मोठे आहेत, हा सुद्धा DP road आहे, पलीकडे सुद्धा DP road आहे आणि हे विकसित झालेले आहेत, परंतु याच्यावरती ह्या ज्या गाड्या लागतात या सगळ्या गाड्या सगळ्या अनधिकृत गाड्या आहेत, कुणाच्या आहेत कुणालाच माहीत नसतं. त्यामुळं रस्त्याची जी विड्थ आहे ती कमी झाली आहे. रस्त्याची विड्थ कमी झाल्यामुळं आजचा हा जो अपघात घडला आहे, ती मुलगी इकडून आली आणि इथून चालली होती, तिला एवढ्या लांबून दिलं तिकडं फरफटत नेलेली आहे. म्हणजे त्या गाडीला I think मला असं वाटतं की कदाचित तो माणूस शिकाऊ होता, ब्रेक दाबण्याऐवजी त्याने ॲक्सिलेटर दाबला असेल, तो समोरच्या बाजूनी गाड्यांना धडकत धडकत तो इथपर्यंत इथून त्या मुलीला त्यांनी फरफटत एवढ्या लांब नेलं आहे. पण आज गंगाधाम चौक असेल किंवा हा भाग असेल याच्यावरती एकंदर पाहिलं तर ज्या पद्धतीने ॲक्सिडेंट होतात, आत्ता मी आता मागाशी सुद्धा वारजेला जाऊन आलो, त्या ठिकाणी सुद्धा एक महिला अशाच पद्धतीने काल रात्री 10:30 वाजता वाहून गेली, ती आत्ता सापडली ती बॉडी, त्यामुळं त्यानंतर मी इथं आलो आहे. पण एकंदर ज्या गाड्या शिकण्याचं इथलं प्रमाण आहे ना, की इथल्या नागरिकांची जी तक्रार आहे की इथं गाड्या शिकतात ते लोक, हे सगळं बंद झालं पाहिजे. इथल्या नागरिकांची मागणी आहे, या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. जोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाही तोपर्यंत ह्या विषयांवरती कुठली बंधनं येणार नाहीत. शिवाय या गाड्यांच्या मागच्या बाजूला सुद्धा अनेक तरुण तरुणी या ठिकाणी येतात आणि संध्याकाळी नंतर नको ते चाळे या ठिकाणी चालू होतात. त्यामुळे ह्या गाड्या पाहिल्या या ठिकाणावरून ज्यांच्या गाड्या आहेत, कोणाच्या गाड्या आहेत, त्याच्यावरती ट्रॅफिक विभागाने कारवाई करावी अशी आम्ही मागणी करणार.
पण तात्या, जरी परवाचा अपघात असेल जो खरं तर ट्रक चालकाकडून झाला, आजचा अपघात असेल जो शिकाऊ ड्रायव्हरकडून झाला, मात्र या सगळ्यामध्ये नाहक बळी जात आहेत हे तितकंच खरं.
100% याच्यामध्ये नाहक बळी जात आहे ते. आणि याच्यावरती ह्या अशा विषयांवरती मला वाटतं की जे काही एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत होतो याच्यामध्ये तर मला वाटतं की 304चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण त्या बिचारीचं काहीच चुकी नाही आहे, ती तिची रस्त्याच्या कडेने चाललेली आहे, ती कुठं रस्त्यात नाही ना कुठं काय नाही, त्यामुळे तिच्या मृत्यूस ही लोकं कारणीभूत झाली. त्यामुळे त्यांच्यावरती नुसता ॲक्सिडेंटचा गुन्हा नाही दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावरती 304 झाली पाहिजे. म्हणजे एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून जो गुन्हा दाखल होतो तो या ड्रायव्हरवरती जो पळून गेला त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे, अशी आम्ही प्रामुख्याने भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला मागणी करू.
आता परवा दिवशी गंगाधामला झालेला जो अपघात होता त्या अपघाताच्या ठिकाणी सुद्धा इतके पोलीस दुसऱ्या दिवशी दाखल झाले, 20-25 पोलीस होते, कारण CP sir त्या ठिकाणी येणार होते. मात्र इतर वेळेस जे काही ट्रॅफिक पोलिसांकडून कुठेतरी दुर्लक्ष किंवा पावत्या फाडत बसणं हे जे वाढलेलं आहे ट्रॅफिक निवारण न करता, त्यावर काय वाटतं?
मला वाटतं या सगळ्या विषयामध्ये जबाबदार कोण असेल तर गृहमंत्री जबाबदार आहेत. कारण ह्या राज्याला जोपर्यंत एक कायमस्वरूपी गृहमंत्री मिळत नाही, 24/7 असलं पाहिजे गृहमंत्री, कारण इथं पार्ट टाईम गृहमंत्री आहेत. त्यामुळं पोलीस यंत्रणेवरचा जो ताण वाढत चालला आहे, आमच्या भागाचा जर विचार केला तर या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढलेली आहे. ज्या संख्येने पोलीस स्टेशन हवेत त्या संख्येने पोलीस स्टेशन होत नाही. ज्या संख्येने या भागामध्ये ट्रॅफिक विभागाचे लोकं पाहिजेत ती होत नाही आहेत, ती मिळत नाही आहेत. त्यामुळं एकंदर कात्रज आणि परिसरामध्ये वाहतुकीचा पूर्णपणे बोऱ्या वाजलेला आहे. या ठिकाणी कुणी पोलीस जर आपण पाहिले कात्रजच्या चौकामध्ये सुद्धा वॉर्डन आमच्याकडे आहेत. वॉर्डनच्या जीवावरती आज कात्रज परिसर जो वाहतूक हे राहतोय तो वॉर्डनच्या जीवावरती राहतो. वॉर्डनला चौकामध्ये थांबवलं जातं आणि पोलिसांचे कार्यक्रम चालू होतात. म्हणजे त्यांना जे टार्गेट दिले ते टार्गेट पूर्ण करण्यामध्ये पोलिसांचा सगळा वेळ जातोय. त्यामुळं इथं फक्त नुसतंच ट्रॅफिकवाल्यांचं काम नाही आहे, तर या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनच्या लोकांचंसुद्धा काम आहे की या भागामध्ये जे काही अनधिकृत विषय चालू आहेत हे सगळे विषयसुद्धा बंद झाले पाहिजेत. आणि मग ह्या ज्या गोष्टी शिकतात लोकं याच्यावरती सुद्धा आळा झाला पाहिजे ना. याच्यावरती आळा कधी घालता येईल जेव्हा तुमचा कायदा कडक होईल. म्हणजे हा ॲक्सिडेंट हा रोड ॲक्सिडेंट नाही आहे, हा इथं या चुकी रहदारीच्या ठिकाणी गाडी शिकणं गरजेचंच नाही आहे. त्याला गाडी शिकायची होती त्यांनी दुसऱ्या रोडवरती जायचं होतं. हा अत्यंत मला आत्ताच इथल्या लोकांनी सांगितलं की ह्यावेळेस जर ती घटना घडली असती आत्ता तर इथं अजून आकडा वाढला असता, कारण या भागामध्ये पूर्णपणे लहान लहान मुलंसुद्धा असतात मोठ्या प्रमाणात. आणि जर तो हाच जो वेळ मागासची सकाळची होती ती वेळ जर आत्ताची असती तर ह्या टाईमला ह्या भागामध्ये ज्येष्ठ नागरिकसुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती फिरत असतात आणि सकाळीसुद्धा या भागामध्ये सगळं वॉकिंग चालतं लोकांचं. त्यामुळं कदाचित हा आकडा वाढला असता जर वेळ बदली असती तर. त्यामुळे ह्या अशा लोकांवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये बंदी घातली पाहिजे. आणि या भागामध्ये आता आम्ही सुद्धा पत्र देणार आहोत की या गाड्या ज्या लागतात यशस्वीच्या भागामध्ये, या कुणाच्या गाड्या आहेत यांची तपासणी केली पाहिजे. ज्या गाड्या जर यशस्वीच्या बाहेरच्या भागातल्या असतील त्या इथं एकही गाडी पार्क नाही झाली पाहिजे. अशी आम्ही आता भारती विद्यापीठ आणि आपल्या कात्रज पोलीस स्टेशनला आमच्या ट्रॅफिक विभागाला पत्र देणार आहोत.
हा अपघात नेमका कसा घडला आहे जर आपण पाहायला गेलो तर आता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्याच्या मागे जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण फुटपाथ आहे आणि फुटपाथच्या मागेच आपण पाहिलं तर फुटपाथ वरती चढण्यासाठी थोडासा स्लोप तयार केलेला आहे. या स्लोपवरून ही जी गाडी होती ही गाडी थेट वरती चढली. त्याच्यानंतर मध्ये एक तवेरा गाडी लागलेली होती, या तवेरा गाडीला धडकली. तिथून पुढे हे जर झाड आपण पाहिलं, या झाडाला ही गाडी धडकली आहे. झाडाचा वरचा भाग जो तुटलेला दिसतोय तो खरं तर या गाडीने धडक दिल्यामुळे तुटलेला आहे. आणि तिथून पुढे ही गाडी थेटपणे पुढच्या झाडाकडे गेली आणि तिथे तर आपल्याला माहितीच आहे पुढे या सायकलचा पूर्ण चक्काचूर झालेला आहे किंवा बाजूला बघितलं तर गाडीचे बरेचसे पार्ट्स जे आहेत ते तुटून खाली पडलेले सुद्धा पाहायला मिळतात. मिळालेल्या माहितीनुसार ही जी गाडी चालवणारा जो ड्रायव्हर होता तो नवोदित होता, तो गाडी शिकत होता आणि त्यामुळे त्याच्याकडून हा सगळा अपघात जो आहे तो घडल्याचं म्हटलं गेलं. या ठिकाणी त्यावेळी काही लोक उपस्थित होते. खरं तर दुपारची वेळ होती आणि दुपारची वेळ असल्यामुळे बरेचसे लोक या ठिकाणी नव्हते. परत सामसूम एरिया होता. मात्र तरी सुद्धा नेमकं काय घडलं हे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत की नक्की काय घडलं होतं. तुम्ही या ठिकाणी होतात, नेमकं काय घडलं होतं?
इथे आम्ही पाहिले वरतून फक्त थोडंफार की गाडी तिथे पुढे होती, तो शिकाऊ ड्रायव्हर होता, ती मुलगी रोडवरनं चालत होती आणि तिला थोडंसं जाणवलं की मागनं काहीतरी गाडी स्पीडने येते, म्हणून ती थोडीशी टर्न होणार होती, तेवढ्यात ती गाडी तिच्या अंगावर आदळली. इथे एक रॅम्प केलेला आहे, जे आमच्या सोसायटीच्या कॉर्नरला एक कार ॲक्सेसरीचं शॉप आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या कार वरती येण्यासाठी रॅम्प केलेला आहे. त्या रॅम्पवरनं ती गाडी वरती आली आणि येऊन तिला त्या मुलीला ह्या दोन झाडांच्या मध्ये ती कार येऊन आदळली आणि ती मुलगी तिला वाचायला काही चान्स मिळाला, ती ऑन the spot गेली. तिची पर्स त्या गाडीवर आदळली आणि ती मध्ये गाडीच्या मध्ये तिच्या बोनेट तिच्या पोटाच्या इथे लागला आणि ती गेली. आणि
तुम्ही पाहिलं होतं किती वेळ साधारण ती जिवंत होती, म्हणजे की डायरेक्ट जागीच गेली होती?
नाही, आम्हाला जोपर्यंत कळालं वरतून तोपर्यंत ती ऑन the spot गेलेली होती. आम्ही वरतून पाहिले, पण CCTV फुटेजमध्ये हे ऑलरेडी दिसलेलं आहे जे काय घडलं आहे ते. आणि आम्ही ह्यासाठी ऑलरेडी कंप्लेंट केलेली होती शॉप ओनरला की ते रॅम्प तुम्ही काढा किंवा एवढ्या गाड्या वरती नाही आल्या पाहिजेत, तर त्यावर त्यांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही आहे आणि त्यांनी आम्हाला त्याच्याबद्दल काही उत्तर पण दिलं नाही आहे. ते नंतर भेटायला येणार आहेत, पण आता जे झालं ते तर काय टाळता येत नाही. शिवाय आमची मुलं आमच्या स्कूलच्या व्हॅनसुद्धा ह्याच साईडला येतात, आम्हाला चालायला फुटपाथसुद्धा नाही आहे आणि आता सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी खाली उतरावं लागतं, तर आता आमच्या मुलांसाठी खूप रिस्की झाले आणि आमच्यासाठी खूप रिस्की आहे.
तर त्यासाठी काहीतरी ॲक्शन घेण्यात यावी, त्यांनी त्या कारचं काही ते सोल्युशन काढलं पाहिजे.
नक्कीच त्यांनी जसं तुम्ही सांगितलं की शिकाऊ ड्रायव्हर होता, या ठिकाणी बऱ्याच गाड्या असतात का अशा की जे शिकण्यासाठी येतात?
येस, इथे हां, इथे खूप सारे ट्रेनिंग स्कूल आहेत जिथे इथे शिकाऊ गाड्या चालूच असतात नेहमी. आणि त्याही उपर इथे समोरच्या साईडला अनधिकृत गाड्या लागलेल्या आहेत, ज्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला ऑलरेडी कंप्लेंट दिलेली आहे आणि ही कंप्लेंट एकदा नाही खूप वेळा दिलेली आहे, त्याच्यावर काही ॲक्शन झालेली नाही आहे. इथे खूप सारी मुलं ही ड्रिंक म्हणजे गाड्यांच्या मागे ड्रिंक आणि बाकीच्या काही गोष्टी ड्रग्स वगैरे हे त्यांचा प्रकार चाललेले असतात. रात्री 12-12 वाजता आम्हाला त्या बुलेटचा आवाज किंवा बड्डे सेलिब्रेट करणं किंवा मारामारी ह्या सगळ्या गोष्टी इथे घडत असतात आणि हे आम्हाला फार त्रासदायक आहे. आम्ही इथे इथलेच रहिवासी आहोत आणि आम्हाला ह्या गोष्टींचा खूप दिवसापासून सामना करावा लागतो आणि याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही, जे आहे ते कंटिन्यू चालूच राहिलेलं आहे. तर ह्या अनधिकृत गोष्टी ज्या आहेत ह्याच्या समोर कंटिन्यू फुल पार्किंग केलेलं आहे, ह्याच्यावर पण काहीतरी ॲक्शन घेण्यात यावी, कारण की आम्हाला आमच्याच रोडवरनं चालायला आता प्रॉब्लेम आहे आणि आमची खूप लहान लहान मुलं आहे. हा माझा मुलगा, याची बस इथे थांबते तर तो कधी खाली कोणी नसेल तर तो एकटा पण वरती येतो, पण आता इथून यायची सुद्धा सोय त्याला राहिलेली नाही, इतकी भीती आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर ह्यासाठी नक्की काहीतरी सरकारने ॲक्शन घ्यावी आणि ह्यासाठी आम्ही ऑलरेडी कंप्लेंट रजिस्टर केलेलं, आमच्याकडे रजिस्टर नंबर पण आहे, पण त्यावर काही ॲक्शन अजून झालेली नाही आहे.
हा अपघात घडल्याच्या नंतर पोलिसांना फोन वगैरे इथे कुणी केला होता? पोलीस किती वेळात आले होते?
हां, इथे आमच्या सोसायटीतले एक जण आहेत, त्यांनी पोलिसांना फोन केला होता, ॲम्ब्युलन्सला पण कॉल केला होता, ते सगळे आलेच, पण मुलगी तर ऑन the spot गेली होती ऑलरेडी. ते 21 वर्षाची मुलगी होती आणि तिच्यासोबत जे झालं ते फार भयानक होतं आणि तिची काहीच चूक नव्हती, स्टील तिला ही सगळी गोष्ट फेस करावी लागली. इथे स्पीड ब्रेकर पण नाही आहे, इथे गाड्यांना स्पीड नाही आहे, शिवाय हे इथले रहिवासी इथे समोर गाड्या लावत नाही, इथली कुठलीही मुलं इथे येतात, त्यामुळे कोणी कोणावर कंट्रोल करू शकत नाही आहे. तर ह्या इथल्या गाड्या निघाल्या म्हणजे ऑटोमॅटिक आम्हाला चालायला व्यवस्थित रस्ता राहील आणि थोडंसं सेफ्टी राहील. तर आमच्या सेफ्टीची थोडी ती काळजी घेतली जावी ह्यासाठी रिक्वेस्ट आहे.
नक्कीच आपण बघतोय की जसं या ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने समोर जर आपण पाहिलं तर समोर प्रचंड गाड्या लागलेल्या आहेत, फोर व्हीलर्स आहेत, टू व्हीलर्स आहेत, टेम्पो, ट्रक असं बरंच काय काय पार्किंग या ठिकाणी केलेलं आहे. अलीकडच्या साईडला पाहिलं तर भला मोठा फुटपाथ आहे, मात्र तरी दुकानांच्या समोर काही गाड्या लागलेल्या आहेत. त्याचबरोबर जसं त्यांनी सांगितलं की हा जो एक स्लोप वरती तयार केलेला आहे, रॅम्प तयार केला आहे गाड्या आतमध्ये आणण्यासाठी, त्यावरूनच हा अपघात जो आहे तो घडला आहे. जर नसतं तर या ठिकाणी हा अपघात सुद्धा घडला नसता, ही गाडी वर चढली नसती फुटपाथवर, तर पुढची जी घटना घडणार होती ती घटनाच घडली नसती. मात्र जसं आपण बघतोय की गेल्या 3-4 दिवसांपासून पुण्यामध्ये अपघातांची एक मालिका सुरू आहे. गंगाधाम चौकात सुद्धा अशाच पद्धतीचा अपघात झाला, त्यामध्ये सुद्धा एका महिलेचा नाहक बळी गेला. त्यानंतर आजचा जो अपघात आहे तो तर अतिशय कुणालाही थक्क करणारा आहे, कारण ही मुलगी गाडीवरती नव्हती, ती स्वतः बाजूने चाललेली होती. फुटपाथवर चालून सुद्धा जर अशा पद्धतीचे ऍक्सिडेंट्स होणार असतील किंवा आपण जर पाहिलं तर शिकाऊ ड्रायव्हरकडून हा ऍक्सिडेंट झालाय, त्यामुळे जो कुणी गाडी शिकत असेल त्याला सगळ्यात पहिल्यांदा तर डिजिटल पद्धतीने जे काही ट्रेनिंग दिलं जातं ते ट्रेनिंग किती गरजेचं आहे हे यातून दिसतंय. थेटपणे एखाद्याच्या हातात जर कार दिली त्या कारमुळे किती मोठा अपघात होऊ शकतो हे ट्रेनिंग स्कूल चालवणाऱ्या लोकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने शिकाऊ ड्रायव्हर्सच्या हातामध्ये थेट गाडी न देता त्याच्या बाजूला कुणीतरी बसलेलं असावं आणि मग ही गाडी जी आहे ती शिकणं गरजेचं आहे, हेच या सगळ्या प्रसंगामधून आता पाहायला मिळतं. या सगळ्यामुळे श्रेया येवले या मुलीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर या ज्या काही स्थानिक रहिवाशांच्या इथल्या मागण्या आहेत आणि अपघात टाळण्यासाठी जे जे काही करणं अपेक्षित आहे असं त्यांना वाटतंय ते सगळंच होतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.